प्राप्त करणं असो, बुद्धी जेव्हा एकाग्र होते तेव्हाच ती त्या विषयातलं सखोल ज्ञान प्राप्त करू शकते. नाही तर तुम्ही वरवर किती वाचन केलं आणि ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्या ज्ञानामध्ये सामर्थ्य नसतं. मग त्याच त्याच विषयातलं सखोल ज्ञान जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला आपोआप लोकांमध्ये मान सन्मान किंवा तुमची विद्वत्ता लोकांमध्ये आपोआप दिसून येते. हे या या विषयातले तज्ञ आहेत. पण तो व्यासंग एकाग्र चित्ताने केलेला व्यासंग असेल तरच ते शक्य. त्याच्यासाठी अंतर्मुख वृत्ती लागते. पण मला मान सन्मान मिळावं, मला मानपत्र मिळावं म्हणून मी एखादा थिसिस लिहितो किंवा डॉक्टरेट करतो, हे लोक मला विद्वान समजतील, त्या गोष्टीला यश मिळत नाही. त्या लोकांचा हा जो गैरसमज आहे की अंतर्मुख व्यक्ती ही म्हणजे हा तिचा दोष आहे, तर तसं नाहीये. तर ज्या व्यक्तीचे विचार किंवा ज्याच्या वासनाच कमी आहेत किंवा ज्याला ज्ञान आहे तीच व्यक्ती अंतर्मुख होऊ शकते, तीच व्यक्ती, तिचंच मन शांत होऊ शकतं, तीच खरा आनंद मिळवू शकते किंवा खरं यश तीच मिळवते. म्हणून त्यांनी म्हटलं की अंतर्मुख होणं म्हणजेच सामर्थ्य प्राप्त करणं. आणि तुम्ही बघा, इतिहास सुद्धा तुम्हाला सांगेल की ज्या लोकांनी काहीतरी भव्य दिव्य कर्म केली आहेत, लोकउपयोगी किंवा लोकांचं प्रबोधन केलंय, लोकांच्या जीवनात बदल घडवून आणलाय, ही सगळी लोक अतिशय, अनेक लोक तर, अनेक महात्मे तर तुम्हाला माहित पण नावं माहिती नाही.